शिवाजी शहाजीराजे भोसले.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते?
शहाजीराजे.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव?
जिजाबाई.
शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या आईचे नाव?
उमाबाई.
जिजाबाईच्या आईचे नाव?
म्हाळसाबाई.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांच्या आवडत्या घोड्याचे नाव?
विश्वास.
शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव?
भवानी.
शिवाजी महाराजांनी किती शिवाजी महाराजांना किती पत्नी?
आठ.
शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव?
सईबाई.
शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नीचे नाव?
लक्ष्मीबाई.
शिवाजी महाराजांना किती भाऊ होते?
एक.
शिवाजी महाराजांना किती मुली होत्या?
पाच.
शिवाजी महाराजांना किती मुले होते?
दोन.
शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव?
संभाजीराजे राजारामराजे.
त्यांच्या धाकट्या मुलाचे नाव?
राजारामराजे.
शिवाजी महाराजांना सर्वात पहिला कोण सर्वात पहिले कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
तोरणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले?
प्रचंडगड.
कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आलं?
सिंहगड.
भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधण्यात आला?
प्रतापगड.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर करण्यात आला?
रायगड.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या भट्टाने केला?
गागाभट.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या मंदिरावर घेतली?
रायरेश्वराच्या मंदिरात.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या शत्रूच्या काळात घेतली?
औरंगजेब.
शिवाजी महाराजांकडे कोणती जहागिरी होती?
पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ कोणत्या शहरात आहे?
मुंबई.
शिवाजी महाराजांवर आतापर्यंत किती पुस्तके लिहिण्यात आली?
सिक्स्टी.
शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी तयार केले?
रामजी दत्त.
शिवाजी महाराजांचे सिंहासन किती वजनाचे होते?
बत्तीस मन.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली?
शहाजीराजे भोसले.
राजमुद्रा ही कोणत्या भाषेत लिहिली गेली?
संस्कृत.
शिवाजी महाराजांचे गुप्तहेर कोणत्या खात्यात प्रमुख कोण?
बहिर्जी नाईक.
स्वराज्याचे पहिले सरसेनापती कोण होते?
नेताजी पालकर.
प्रति शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते?
नेताजी पालकर.
स्वराज्याचे चौथे सरसेनापती कोण होते?
हंबीरराव.
शिवाजी महाराजांना युद्ध करण्याचे शिक्षण कोणी दिले?
दादोजी.
शिवकाळात किती मावळखोरी होते?
बारा.
मोहम्मद अकबर कोणाचा मुलगा होता?
औरंगजेब.
छत्रपती ही पदवी शिवाजी महाराजांना कोणत्या संतांनी दिली?
संत तुकाराम महाराज.
शिवाजी महाराजांना राजा ही पदवी कोणी दिली? कोण सॉरी सॉरी कोणत्या शत्रूंनी दिली?
औरंगजेब. औरंगजेब.
गड आला पण सिंह गेला, यात सिंह कोणाला म्हणतात?
तानाजी मालुसरे.
शिवाजी महाराजांसारखा दिसणारा कोणता मावळा? कोण?
शिवा काशीद.
शिवाजी महाराज जो टोप घालत होते त्याला काय म्हणत असत?
जिरडोप.
जिजाबाई कोणत्या घराण्यातल्या होत्या?
जाधव.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला?
जुन्नर.
स्वराज्यामध्ये एकूण किती किल्ले होते?
तीनशे सत्तर.
त्यातील शिवाजी महाराजांनी किती किल्ले जिंकले होते?
तीनशे साठ.
अष्टप्रधान मंडळात किती महान व्यक्ती होते?
आठ.
संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते?
संभाजीराजे राजारामराजे.
शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव शाहू.
शाहू.
महाराज दारुगोळा कोणाकडून विकत घेत?
पोर्तुगीज.
शिवप्रताप दिन केव्हा साजरा केला?
दहा नोव्हेंबर.
शिवाजी महाराजांच्या गळ्यात कशाची माळ घालायची? शिवाजी महाराज गळ्यात कशाची माळ घालायचे?
कव्याची.
मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज कितवे छत्रपती होते?
पहिले.
शिवाजी महाराजांचे गुरु व शिक्षक कोण होते?
दादोजी.
शिवाजी महाराजांचे शिवराई नाणे कोणत्या धातूचे होते?
तांबे.
भारतात सर्वात जास्त धान्य कोण कोणते खाल्ले जात होते?
तांदूळ.
भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते?
बिहार.
शिवाजी महाराज कोणत्या देवीचे भक्त होते?
भवानी मातेचे.
पुरंदरच्या तहान तहाने शिवरायांकडे किती किल्ले शिल्लक राहिले होते?
बारा.
शिवरायांचे पहिले गुरु कोण होते?
जिजाबाई.
शिवरायांचे दुसरे गुरु कोण होते?
दादोजी.
शिवाजी महाराजांचा मृत्यू कशामुळे झाला?
तापीमुळे.
शिवाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला?
तीन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी.
शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड.